बुधवार दिनांक 27 एप्रिल रोजी केंद्र शासनाने सुरू केलेल्या असंघटित कामगारांसाठी ई श्रम कार्ड योजनेअंतर्गत नोंदणी व भारतीय जनता पार्टी सिन्नरच्या वतीने ई श्रम कार्ड नोंदणी अभियान शहरातील तानाजी चौक परिसरात राबवण्यात आले. त्याचा असंख्य नागरिकांनी लाभ घेतला. या अभियानाची सुरुवात सिन्नर तालुका भाजपा पदाधिकारी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. केंद्र सरकारने देशातील असंघटित कामगारांसाठी तसेच दैनंदिन छोट्या छोट्या व्यवसायातून उपजीविका चालवणाऱ्या नागरिकांच्यासाठी ई श्रम कार्ड योजना अंमलात आणली असून नोंदणीनंतर कामगारांना अपघात विम्याची सुविधा प्राप्त होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरक्षा विमा योजनेच्या अंतर्गत तात्पुरत्या स्वरूपात अपंगत्व आल्यास 1 लाख रुपये तर कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 2 लाख रुपये विमा कवच मिळणार आहे. त्यातच भविष्यात असंघटित कामगारांना सर्व प्रकारच्या सामाजिक सुरक्षा लाभही मिळणार असल्याने सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने बुधवार दिनांक 27 एप्रिल रोजी शहरातील तानाजी चौक परिसरात ई श्रम कार्ड नोंदणी शिबिराचे आयोजन केले होते. त्याचे उद्घाटन तालुका प्रभारी जयंत आव्हाड, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष मनोज शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. याप्रसंगी मंगला झगडे, सुमन जोशी, रोहिणी कुरणे, प्रियंका द्विवेदी, शरद जाधव, मदन बिन्नर आदींसह भाजपा कार्यकर्ते व परिसरातील महिला नागरिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतून असंघटित कामगार, मग त्या गृहिणी असतील, लोहार, सुतार, शिवणकाम करणारे कामगार असतील, 12 बलुतेदार, हमाली करणारा कामगार, हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करणारा कामगार, हे सगळे असंघटित कामगार म्हणून मोडतात. त्या असंघटित कामगारांची म्हणजे गृहिणी जी भांडे घासायला जाती, धुणं धुवायला जाती, तिची पण कुठंच नोंद नाहीये आणि म्हणून त्यांची सगळ्यांची नोंद व्हावी आणि त्यांना शासनाच्या योजनेचा फायदा व्हावा. आणि विशेष करून आमच्या गृहिणींना कुठंच नोंद नसती, आमच्या गृहिणींची कुठंतरी नोंद व्हावी. त्यांची नोंद होत असताना विशेष करून या ई श्रम कार्ड योजनेमधून 2 लाख रुपयापर्यंत अपघाती विमा, जर मृत्यू झाला तर अपघाती विमा 2 लाख रुपये त्याच्या उर्वरित कुटुंबाला मिळेल. तसंच या ई श्रम कार्डाद्वारे सुद्धा थोड्याच दिवसामध्ये ई श्रम कार्डामध्ये नोंद झाल्यानंतर जे असंघटित कामगार आहे त्यांना महिन्याला 1000 रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. म्हणून ई श्रम कार्ड काढणाऱ्या लोकांनी त्यांचं बँकेचं पासबुक आणणं गरजेचं आहे, त्यांचं आधार कार्ड आणणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी स्वतःचा मोबाईल, की ज्या स्वतःच्या मोबाईलवरती त्याचा OTP येतो आणि तो OTP दिल्यानंतर ते नाव त्याचं नोंदवलं जातं, त्याची नोंद ही केंद्र सरकारकडे होती. आणि म्हणून हे ई श्रम कार्ड हे जनतेनं मोठ्या प्रमाणामध्ये, विशेष करून आपल्या गृहिणी जे आहे, महिला आहे, त्यांनी मोठ्या प्रमाणात काढून घ्यावा अशी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो.
आणि आपल्या देशाचे प्रथम नागरिक पंतप्रधान मोदीजींचं जे स्वप्न आहे की प्रत्येक व्यक्तीच्या खिशामध्ये 2 लाखाचा विमा असावा आणि अपंगत्व लाभ मिळावा म्हणून जे ते कार्यकर्ता आहेत, त्यासाठी मी पण सुमनताई जोशींनी आणि मला सर्व कार्यकर्त्यांनी जी काही त्यांनी मला सुचवलं की तुम्ही पण कार्यकर्ताच आहात विम्याचं, तर तुम्ही या माध्यमातून लोकांपर्यंत जनजागृती करावी म्हणून मी आज इथे शिबिर आयोजित केलेलं आहे. मी आपला पाठिंबा देण्यास पूर्णपणे माझा पाठिंबा असेल म्हणून सगळ्यांना शुभेच्छा.
आज इथं ई श्रम कार्ड नोंदणीचं तानाजी चौकात जे कॅम्प चालू झालेला आहे, हा कॅम्प उद्यासुद्धा चालू राहणार आहे. तेव्हा आज जे लोक या ठिकाणी येऊ शकत नाही, पोहोचू शकत नाही आहे, त्यांना सगळ्यांना नम्र आवाहन आहे की त्यांनी उद्याला जरी या ठिकाणी आलं तरी उद्यासुद्धा इथे हा कॅम्प भरवला जाणार आहे. उद्याही ही सोय आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. तेव्हा उद्या म्हणजे उद्या दिनांक 28 गुरुवार या दिवशी तुम्ही येऊ शकता आणि या ठिकाणी तुमची नोंदणी करू शकता. तेव्हा सगळ्या सिन्नरमधल्या कुठल्याही नागरिकांचे जे ई श्रम कार्ड राहिलेले असतील त्यांनी सर्वांनी इथं येऊन ते घेऊ शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सबंध हिंदुस्थानामध्ये असंघटित कामगारांची नोंदणी सुरू झालेली आहे. त्याच धर्तीवर आज सिन्नर शहरामध्ये जोशीताई आणि कुलकर्णीताई या दोघींनी मिळून या तानाजी चौकामध्ये हा उपक्रम हाती घेतलेला आहे. सिन्नर शहरातल्या तानाजी चौकातील आणि आजूबाजूच्या परिसरातील तमाम नागरिक या उपक्रमाचा फायदा घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या कार्डामुळे 2 लाखाचा जीवन विमा आणि त्याचबरोबर काही लोकांना 1000 रुपये प्रति महिना सुद्धा चालू होणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी या उपक्रमाचा फायदा घ्यावा. त्याचप्रमाणे जसं जोशीताई आणि कुलकर्णीताई या दोघींनी हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यासाठी प्रयत्न केले आहेत, तशाच पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या किंवा अनेक कार्यकर्त्यांना या शहरामध्ये हा उपक्रम राबवायचा असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, एवढीच विनंती करतो, थांबतो.